दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यात सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. त्याचबरोबर येथे सर्रासपणे दारू विक्री होत असल्याने नागरिक तसेच महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर तालुक्यातील परमोरी येथील महिला व नागरिकांनी ग्रामसभा बोलावत अवैध धंदे व अवैध दारू विक्री तात्काळ बंद करण्याचा ठराव करण्यात आलाय. तसेच या ठरावाच्या प्रती police प्रशासन व संबंधित विभागांना पाठवण्यात आल्या आहेत. गावाच्या दोन किलोमीटर अंतरावर लखमापूर फाटा येथे मटका, ऑनलाईन जुगार तसेच अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे चोऱ्यांचे प्रमाण सुद्धा वाढले असून तरुण पिढी दारूच्या आहारी जात असल्याने त्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. तरी देखील police प्रशासन याकडे सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्याने महिलांनी पुढाकार घेत दारू विक्रेत्यांच्या घरातून दारूच्या बाटल्या घेत थेट ग्रामपंचायत ऑफिसमध्ये नेऊन सरपंच, ग्रामसेवक यांच्या टेबलावर ठेवून कारवाईची मागणी केली आहे. यावेळी पाच दिवसात अवैध धंदे बंद न झाल्यास तहसीलदार कार्यालयात उपोषण करण्याचा इशारा महिलांनी दिलाय. दरम्यान police प्रशासन या अवैध धंद्यांकडे सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्याने त्यांच्या कामगिरीवर नागरिक प्रश्न निर्माण करताय. दरम्यान आता तरी police प्रशासन या सर्वांवर कारवाई करेल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.